रात्रीचे 10:30 वाजले होते, पण घरातील सून रजनी अजूनपर्यंत घरी परतली नव्हती. सासू रेखाताई चिंतेने घरभर इकडे तिकडे चालत होत्या आणि वारंवार घड्याळाकडे पाहत होत्या. रजनीला अनेकदा फोन केला, पण ती काही फोन उचलत नव्हती. रजनीला घरात सून म्हणून येऊन फक्त 6च महिने झाले होते. रेखाताईंच्या मुलाचे म्हणजे प्रशांतचे रजनीशी लग्न झाले, त्यामुळे रेखाताई खूप खुश होत्या. पण हा आनंद फार काळ टिकू शकला नाही, कारण रजनीमध्ये सून म्हणून आवश्यक असलेले गुणच नव्हते. ती कायम आपल्या अहंकारातच गर्क असायची. घरात रेखाताई, प्रशांत, रजनी आणि तिचा एक लहान दीर रोहन असे 4 जण होते. रोहन बाहेरगावी नोकरी करत असल्यामुळे तो कधीतरीच म्हणजे सुट्टीच्या दिवशी यायचा. त्यामुळे प्रत्यक्षात घरात फक्त रेखाताई, रजनी आणि प्रशांतच राहत होते. घर लहानसे होते, पण पैशांची काही कमतरता नव्हती. घरकाम करण्यासाठी नोकर चाकर होते, सर्व काही होतं. रेखाताईंच्या पतीच्या निधनानंतर त्यांचा व्यवसाय रेखाताईच सांभाळत होत्या. प्रशांतच्या शिक्षणानंतर तोही आईबरोबर व्यवसायात सामील झाला. आई मुलगा दोघेच असल्यामुळे रेखाताईंनी विचार केला की घरात थोडासा उत्साह यावा म्हणून प्रशांतचे लग्न लावून द्यावे. आजकाल मुली सासरच्या घरात निभावून नेत नाहीत, म्हणून रेखाताईंनी आपल्या मुलासाठी गरीब घरातील मुलीची म्हणजे रजनीची निवड केली. पण सासरी इतका ऐशोआराम पाहून रजनी जणू वेडीच झाली. छोटे कुटुंब असूनही तिला कशाचीच काही देणेघेणे नव्हते. अचानक मिळालेल्या श्रीमंतीचा तिला योग्य अर्थच लागला नव्हता. इथे आल्यावर तिचे सगळेच वागणे जणू बदलून गेले. फक्त मैत्रिणींसोबत फिरणे, खरेदी, मजा हेच तिचे जीवन होते. रेखाताई आणि प्रशांत तिला समजावत तर ती उलट त्यांच्याशी भांडायला तयार व्हायची. त्यामुळे घरातले वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले होते. रेखाताईंनी तिच्या अशा बेजबाबदारपणाच्या वागण्यामुळे तिच्या आईवडिलांना दोनदा बोलावले, पण त्यांनीही जबाबदारी झटकून टाकली. ती आता तुमच्या घरची सून आहे, आम्ही काय करणार, असे बोलून मोकळे झाले. खरं पाहिले तर त्यांचीही काही चूक नव्हती, कारण रजनी त्यांनाही झिडकारून बोलत होती. असो, रेखाताई तिची वाट पाहत होत्या. एवढ्यात प्रशांत आपल्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, आई, मी रजनीला फोन लावून पाहिले, पण फोन काही लागला नाही. तुझा लागला का? रेखाताईंनी सांगितलं, नाही प्रशांत, माझाही फोन लागत नाहीये. आज तर तिला यायला खूपच उशीर झाला आहे. आता काय करायचे? वाटले होते सून घरात आणली तर घरात आनंद येईल, पण इथे तर फक्त काळजी वाढली आहे.
तेवढ्यात बाहेर एक कार थांबली. रेखाताईंनी बाहेर जाऊन पाहिले तर रजनी कारमधून उतरली. तिची अवस्था अत्यंत विचित्र दिसत होती. पाहता क्षणी जाणवले की तिने आजही दारू प्यायली होती. हे पाहून रेखाताईंना खूप राग आला. पण त्यांनी आधी प्रशांतच्या मदतीने तिच्या लटपटणाऱ्या अवस्थेत तिला घरात आणले. आत आणून कसेतरी तिला सोफ्यावर बसवले, पण ती बसण्याच्या स्थितीतही नव्हती, त्यामुळे ती तशीच पडून राहिली. तिच्या मागोमाग ड्रायव्हरही आला. त्याच्या हातात रजनीची बॅग होती. प्रशांतने त्याच्याकडे वरून खालपर्यंत एक कटाक्ष टाकला आणि विचारले, कुठून आणले तुम्ही मॅडमला? ड्रायव्हर म्हणाला, सर, शहराच्या बाहेर जो नवीन पब चालू होतोय तिथून. प्रशांतने पुन्हा विचारले, कॅब कोणी बुक केली होती? त्यांची अवस्था पाहून वाटत नाही की त्यांनी स्वतः कॅब बुक केली असेल. ड्रायव्हर म्हणाला, सर, मी कॅब ड्रायव्हर नाही. मी माझ्या 6 वर्षाच्या मुलीसोबत तिथून जात होतो, तेव्हा मला ह्या पब बाहेर अशा अवस्थेत सापडल्या. त्या काहीही बोलण्याच्या स्थितीत नव्हत्या, म्हणून मी त्यांच्या बॅगमधून आयडेंटिटी शोधली आणि तुमचा पत्ता मिळवला. सर, तुम्हाला तर माहिती आहे की आजकाल बाहेरची परिस्थिती किती वाईट आहे. हवे असेल तर माझ्या गाडीत माझी मुलगी बसली आहे, तुम्ही पाहू शकता. प्रशांतने बाहेर कारकडे पाहिले तर त्याला एक छोटीशी मुलगी कारमध्ये बसलेली दिसली. त्याने त्या अनोळख्या व्यक्तीला thank you म्हटलं. थोड्याच वेळात तो माणूस तिथून निघून गेला. प्रशांतने रेखाताईंकडे पाहिले तर रेखाताईंनी त्याला इशारा करून रजनीला आत घेऊन जायला सांगितले. प्रशांत कसाबसा रजनीला आधार देत खोलीपर्यंत घेऊन गेला आणि त्याने तिला पलंगावर झोपवले. तो बाहेर आला तर रेखाताई चिंतेत सोफ्यावर बसलेल्या होत्या. तो त्यांच्या शेजारी येऊन शांतपणे छताकडे पाहत बसला. काही मिनिटेच शांततेनंतर अचानक रेखाताईंच्या हुंदक्यांनी त्याची तंद्री तुटली. तो पटकन म्हणाला, आई, तू का रडत आहेस? रेखाताई म्हणाल्या, बाळा, काय विचार करून हिला इथे आणले होते आणि ही काय निघाली? पार्टी क्लब करते हे माहिती होतं, पण आता दारू पण. सुदैवाने तो माणूस चांगला निघाला, नाहीतर अशा अवस्थेत हिचे काहीही होऊ शकत होतं. ही मुलगी आपले घर बरबाद करेल रे बाळा. तिच्या आईवडिलांना पण दोनदा सांगितलं होतं, पण त्यांनी सुद्धा हात झटकले. प्रशांत थोडा विचार करून म्हणाला, आई, एक गोष्ट सांगू का? तुला थोडेसे कठोर व्हावेच लागेल. त्याचे बोलणे ऐकून रेखाताई त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, कसे कठोर होऊ बाळा? एक दोन वेळा बोलले होते ना मी तिला, तर तुझ्यासमोरच ती मला कशी बोलली होती ते आठवतंय ना? अरे, ती म्हणाली होती, जर माझ्या मागे पडलात तर तुमच्यावर हुंडाबळीची केस टाकेन. मला काहीच समजत नाही रे, ह्या मुलीला कशी समज द्यावी? आईला चिंतेत पाहून प्रशांत म्हणाला, बास, आता मी जसे सांगतो तू तसेच कर. मग बघ ती कशी ताळ्यावर येते. आणि जर का तिच्यात सुधारणा झाली नाही तर मी तिला कायमची माहेरी पाठवून देईन.
पण मला वाटतं ती नक्कीच सुधारेल, कारण तिला ऐशोआरामाच्या जीवनाची सवय झाली आहे. प्रशांतचे बोलणे ऐकून रेखाताईंना थोडी आशा वाटली आणि प्रशांतची संपूर्ण योजना ऐकून रेखाताई त्यांच्या खोलीत झोपायला गेल्या. तर प्रशांतने कोणाला तरी मोबाईलवरून फोन लावला. दुसऱ्या दिवशी सकाळचे 9 वाजले होते. रजनी तिच्या बेडरूममधून बाहेर आली तेव्हा तिला रेखाताई सोफ्यावर बसलेल्या दिसल्या. तर प्रशांत बॅग पॅक करत होता. त्याला पाहून ती म्हणाली, तू कुठे चालला आहेस का? प्रशांतने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, मी नाही, आपण दोघे चाललो आहोत. तू पटकन तुझी बॅग भरायला घे. त्याचे बोलणे ऐकून रजनी आनंदाने म्हणाली, कुठे चाललोय आपण? कुठे टूर प्लॅन केला आहेस तू? स्वित्झर्लंड की मॉरिशस? तिचे बोलणे ऐकून प्रशांत हसला आणि म्हणाला, ना आपण स्वित्झर्लंडला चाललो आहोत ना मॉरिशसला. आपण तर भाड्याच्या घरात राहायला चाललो आहोत, तुझ्या माहेरच्या जवळच्या कॉलनीत. काय? असं काय बोलतोयस तू? वेडा झालास का? आपले स्वतःचे घर असताना आपण भाड्याच्या घरात का राहायला जायचे? प्रशांतचे बोलणे ऐकून रजनीला जणू धक्का बसला होता. पण प्रशांत पुढे काही बोलण्याच्या आधीच रेखाताई म्हणाल्या, काय म्हणालीस? आपले स्वतःचे घर? ए बाई, हे घर तुझे किंवा तुझे नवऱ्याचे नाही. मी दिवस रात्र मेहनत करून हे घर खरेदी केले आहे. त्यामुळे यापुढे चुकूनही असा विचार करू नकोस की हे घर तुझे आहे. यापुढे तुम्ही दोघे मला ह्या घरात नको आहात. आणि एक, मी प्रशांत आणि तुला माझ्या मालमत्तेतून बेदखल केले आहे, त्यामुळे तुम्हा दोघांना हे घर सोडावेच लागेल. रजनी म्हणाली, पण पण बिन काही नाही. रेखाताई पुढे म्हणाल्या, मला माझ्या या घरासाठी घरंदाज आणि संस्कारी सून हवी होती. मला वाटले गरीब घरची सून आहे, नेटाने संसार करेल, पण तू तर माझा अपेक्षा भंग केला. असो, माझे तुझ्या बाबांशी बोलणे देखील झाले आहे, त्यामुळे जेव्हा गरज भासेल तेव्हा ते माझ्या बाजूने न्यायालयात साक्ष द्यायलाही तयार आहेत. आणि तू म्हणतेस ना मी तुमच्यावर घरगुती हिंसाचाराची केस दाखल करेन, तर ती चूक तू अजिबात करू नकोस. कारण काल रात्री जेव्हा तू दारू पिऊन घरात धडपडत आलीस तेव्हा सगळ्या शेजाऱ्यांनी तमाशा पाहिला आणि काहींनी तर त्याचे व्हिडिओही काढले आहेत. रेखाताईंचे बोलणे ऐकून रजनी हादरली. ती घाईघाईने आपल्या खोलीत गेली आणि मोबाईलवरून आपल्या वडिलांना तिने फोन लावला. पण तिच्या वडिलांनीही स्पष्ट सांगितलं, हे बघ रजनी, काल तू जे काही वागलीस ते तुझ्या सासूने आम्हाला सांगितले आहे. नालायक मुली, तू दारूही प्यायला शिकलीस का? आमच्या संस्कारांना बट्टा लावला आहेस तू. तूच आम्हाला मजबूर केलेस. पैशाच्या मोहाने तू इतकी आंधळी झालीस की तुला वडीलधाऱ्यांशी कसे बोलावे हे देखील कळेनासे झाले आहे. अगं, तू आमचेही ऐकणे सोडून the less, त्यामुळे यापुढे आम्ही चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देणार नाही. जर तुला सासरच्यांनी घराबाहेर काढले तर माहेरी येण्याचा विचार देखील करू नकोस, असे बोलून त्यांनी फोन कट केला. वडिलांचे बोलणे ऐकून रजनी घाबरली. आता पुढे काय करायचे हे तिला काही सुचेना. तिने तिच्या सगळ्या मैत्रिणींना फोन केले, पण ज्या मैत्रिणी दरवेळी तिच्या भोवती पिंगा घालत होत्या त्या सगळ्यांनी पाठ फिरवली. कोणीही तिला प्रतिसाद दिला नाही. शेवटी थकून आणि हार मानून रजनी रेखाताईंसमोर आली आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून माफी मागायला लागली. आई, मला माफ करा. माझ्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही. कृपया आम्हाला घराबाहेर काढू नका. पण यावेळी रेखाताई अजिबात झुकायला तयार नव्हत्या. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, तुम्हाला तर हे घर सोडावेच लागेल. जोपर्यंत तुम्हाला पैशांची आणि सन्मानाची किंमत कळत नाही तोपर्यंत ह्या घराला आणि मलाही तुमची गरज नाही. उलट तुम्ही माझे आभार माना की मी प्रशांतला माझ्या ऑफिसमध्ये नोकरी दिली आहे, जेणेकरून तुमचा घर खर्च तरी चालेल. पण त्यापलीकडे मी काही करू शकत नाही. दरवाजा उघडा आहे, तुम्ही जाऊ शकता. रजनीने निराश चेहऱ्याने प्रशांतकडे पाहिले तेव्हा प्रशांत म्हणाला, तुला काय वाटते, मी प्रयत्न केले नाहीत? तू उठण्याआधी मी आईला खूप समजावलं, आईची माफी मागितली, पण बहुतेक यावेळी आई खूप दुखावली गेली आहे म्हणून आज ती इतकी कठोर झाली. त्यामुळे आता मी काहीच करू शकत नाही. आणि आईबरोबरच तर बोलते आहे. हे घर ऐशोआराम माझ्या आईचेच तर आहे, माझे काहीही नाही. आपण दोघेही इतके दिवस आईच्या घरात आश्रित म्हणूनच राहत होतो. आणि हो, आपण इथून बाहेर राहायला जाणार आहोत. त्यामुळे आत्ताच सांगतोय, मी एक सर्वसामान्य माणूस आहे. त्यामुळे माझ्याकडून जेवढे शक्य होईल तेवढेच मी तुला देऊ शकतो. चल, आता आपल्याला निघावे लागेल. पटकन सामान पॅक कर. मग काय, नाईलाजाने रजनीने आपले सामान पॅक केले आणि ते दोघे एका भाड्याच्या घरात छोट्याशा खोलीत राहायला गेले. खोली पाहताच रजनीला रडू कोसळले. ती मनात म्हणाली, कुठे तो मोठा बंगला आणि कुठे ही छोटी खोली. ती प्रशांतला म्हणाली, अरे प्रशांत, हे काय, आता याच खोलीत राहायचे आणि इथेच स्वयंपाक पण करायचा? प्रशांतने शांतपणे उत्तर दिले, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही रजनी. माझा पगार फक्त 17,000 आहे. अगं, तू तर फक्त 5 महिने ऐशोआरामात राहिलीस, पण मी त्या घरात अगदी माझ्या जन्मापासून ऐशोआरामामध्ये राहत होतो. मग आता ह्या एका खोलीत राहायचे म्हटल्यावर मला किती वेदना होत असतील, जरा विचार कर. जर तू सुरुवातीला समजून घेतले असते, व्यवस्थित राहिली असतीस तर आपल्यावर आज ही वेळ आली नसती. प्रशांतचे बोलणे ऐकून रजनी शांत झाली, कारण आता काहीही बोलून उपयोग नव्हता. संसार तर सुरू करावाच लागणार होता, कारण दुसरा काही मार्ग नव्हता. तिकडे घरात नोकर चाकर होते म्हणून रजनीला कामाची सवयच नव्हती. पण आता तिला स्वतःच उठून झाडू, लादी, स्वयंपाक, भांडी, कपडे हाताने धुवायला लागायचे. AC शिवाय झोपावे लागायचे. पण हळूहळू तिला सगळं जमायला लागलं. पैशांची किंमत कळायला लागली. शॉपिंगमध्ये पैसा उधळणारी रजनी आता भाजी घेताना सुद्धा विचार करून पैसे खर्च करायची. तिला आता प्रशांतचीही काळजी वाटू लागली. हळूहळू तिला घरगुती आयुष्यात समाधान वाटायला लागले.
एक वर्ष कधी गेले कळलेच नाही. एवढ्यात बातमी आली की तिच्या धाकट्या दिराचे रोहनचे लग्न ठरले आहे. पण रेखाताई तिला बोलावतील याची तिला अजिबात अपेक्षा नव्हती. एका दुपारी दारावर ठकठक झाली. तिने दरवाजा उघडला तर समोर रेखाताई उभ्या होत्या. त्यांना पाहून क्षणभर रजनी अचंबित झाली. ती म्हणाली, सासूबाई तुम्ही इथे? आत या ना. रेखाताई घरात आल्या तेव्हा रजनीने त्यांना वाकून नमस्कार केला. रेखाताईंनी पाहिले की रजनीने ती छोटीशी खोली अगदी व्यवस्थित ठेवली होती. रजनीने त्यांना खुर्चीवर बसवले आणि हातात पाण्याचा ग्लास दिला. पाणी प्यायल्यावर रेखाताई म्हणाल्या, मी माझ्या मुलाला आणि सुनेला घेऊन जायला आले आहे. हे ऐकून रजनी आश्चर्याने म्हणाली, आई म्हणजे तुम्ही मला माफ केलं? रेखाताई हसत म्हणाल्या, हो, मी तुला माफ केलं. आता पटापट बॅग भर आणि चल. रजनी म्हणाली, पण आई, ह्यांना सांगावे लागेल ना? ह्यांना इतकी इज्जत? आधी तर तू त्याला अरे तुरे करायचीस, फक्त प्रशांत म्हणायचीस. रेखाताई हसत म्हणाल्या. रजनी शांत झाली आणि म्हणाली, आता समजले की माझ्याकडे सगळ्यात मौल्यवान काही असेल तर तो म्हणजे माझा नवरा आहे. पैशांचे काय, तो आज आहे उद्या नसेल. मित्रमैत्रिणी सगळे दिखाव्याचे असतात, पण नवरा हा एकमेव असतो जो प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत असतो. रेखाताई म्हणाल्या, बस, मला अशीच सून हवी होती. तेव्हाही मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण तुला समजले नाही, म्हणून मला कठोर पाऊल उचलावे लागले. पण आता माझ्या सुनेला प्रत्येक गोष्ट समजली आहे. तिने आपलेपणाचे मोल जाणले आहे. म्हणूनच मी तुला इथे घेऊन जायला आले आहे. आणि प्रशांतचे म्हणशील तर तो थेट ऑफिसमधून तिकडे घरीच येईल. मी त्याला फोन करून सांगितले आहे. रजनी खूप खुश झाली. रेखाताईंच्या सांगण्यावरून तिने आपले सामान भरले आणि ती पुन्हा सासरी परत आली. आज खरं तर तिचा एक सून म्हणून खराखुरा गृहप्रवेश झाला होता. संध्याकाळी प्रशांत घरी आला. त्याला पाहून रेखाताईंच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी प्रशांतला मिठी मारली, कारण एक वर्ष तो आईपासून दूर राहिला होता. रेखाताई म्हणाल्या, आता तरी रजनीला सगळं सांग की हे सर्व आपण मिळून ठरवले होते. हा सगळा प्लॅन तुझा होता. प्रशांत हसत म्हणाला, आई, काही गोष्टी पडद्यामागेच राहिल्या तर बरे. त्यामुळे रजनीला कधीच हे कळायला नको की हे सगळं माझं आणि तुझं प्लॅनिंग होतं. आणि आजपर्यंत रजनीला काहीच कळले नाही. आता रजनी घरंदाज आणि संस्कारी सुनेप्रमाणे तिच्या सासरी सर्वांसोबत आनंदाने संसार करत आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.